आमच्या महाराजांना तिकीट मिळणार का? धरा की, विचारा त्यांना.
नाही, आता तुम्ही बोलले पाहिजे.
सातारच्या राजेंना तिकीट मिळेल का? हा,
उन्हामध्ये लगे मस्त गरम होतं ना.
जरा
कोणत्या पक्षात उभा राहिलेले? बीजेपी.
भाजप.
कोणचे महाराज?
त्यांचं हो खासदारकीचं तिकीट मिळेल का भाजपमधून?
उदयन महाराज, उदयन महाराज.
आपले udayanraje bhosale 100% यांचा सातारा आहे काही
Modi तिकीट देतील का विचारा की त्यांना. पण देतील का विचारा, हो म्हणतोय का?
होणार होणार, काही चिंता करू नका. बीजेपी म्हणल्यावर ते पक्ष येणार.
काय व्हिडिओ काढताय का काय?
पक्ष येणार पण.
खासदार केला उभा राहिलेले ना साहेब, विजय होणार आहे त्यांचा.
हो.
आमच्या राजेंना तिकीट मिळेल का रे?
राजांना 100%. हे नंदी, आपले udayanraje bhosale साहेब आहे, त्यांना तिकीट भेटन का? भेटन का?
हो.
उभा राहत्यान का?
हा हा, विजय होणार का?
खासदार केला उभा होणार का? विजय होणार का त्यांचा?
हा,
निवडून येणार का? 100% होणार,
ओके
बस.
होणार आहे म्हणतो.
Okay okay.
खासदार उदयनराजे भोसलेंना लोकसभेचं तिकीट मिळणार का यावर नंदीबैलानेही मिनिटभर विचार केला आणि नंतर मान डोलावली. अनेक वेळा नंदीबैलाला विचारलं गेलं की उदयनराजेंना तिकीट मिळेल का, त्यावर नंदीबैल शांतपणे उभा राहिला. अखेर नंदीबैलाच्या मालकाला जवळ जावं लागलं आणि त्यानंतरच नंदीबैलाने मान डोलावली. आता ही झाली गमतीची गोष्ट, पण खरंच उदयनराजेंना सातारा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेचं तिकीट मिळेल का यावरच चर्चा रंगली आहे. अजित पवारांनी या जागेवर सुरुवातीलाच दावा केला होता. दुसरीकडे 2019च्या पोटनिवडणुकीत भाजपच्या तिकिटावर लढणाऱ्या उदयनराजेंचा पराभव झाला होता. त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद असलेल्या साताऱ्यात उदयनराजेंना भाजप तिकीट देईल का हा मोठा प्रश्न आहे. त्यातच गिरीश महाजन यांनी साताऱ्यात जाऊन उदयनराजेंची भेट घेतली. तिथे ते म्हणाले की उदयनराजेंना तिकीट मागण्याची गरज नाही आणि त्यांना तिकीट नाकारण्याचा विषय नाही. तीन पक्षात चर्चा सुरू आहे, त्यावर साताऱ्याची जागा कुणाला हे ठरेल असं गिरीश महाजन म्हणाले होते. त्यामुळे गिरीश महाजन यांचा सातारा दौरा उदयनराजेंची समजूत काढण्यासाठी तर नव्हता ना, त्यावरूनही आता चर्चा सुरू आहे. उदयनराजे सध्या राज्यसभेचे खासदार आहेत. आणखीन 2 वर्षांचा कार्यकाळ त्यांचा शिल्लक आहे. त्यामुळे जर उदयनराजेंचं निवडून येणं भाजपला तिथे कठीण वाटत असेल आणि ती जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडायची असेल तर मात्र उदयनराजेंची समजूत काढणं हे मोठं आव्हान भाजपसमोर असणार आहे. तसं साताऱ्यात भाजपकडे दुसरा मोठा चेहरा देखील नाहीये, पण अजित पवार साताऱ्याबाबतीत काय भूमिका घेतात त्यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. आता नंदीबैलाने जे संकेत दिलेत ते खरे होतात की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात उदयनराजेंना तिकीट मिळेल का याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.